हाय मित्रांनो, मी आहे Avinash Gardi आणि तुम्ही पाहता Avinash Gardi चॅनल. तुम्हाला मी सांगायचे आहे Vedant Musical Ganpati वर कोटकोट ऑर्डर आहे Vedant म्युझिकलवालीचे. तर तुम्ही चॅनलला नवीन आले असेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. पहिला ऑर्डर आहे तो दीड दिवसाचा करजगाव पाटीलपाडा आणि दुसरा ऑर्डर आहे तो आपला अडीच दिवसाचा उदवा मिशलपाडा इथे. आपले साडेतीन दिवसाचा ऑर्डर आहे तो सवने पाटीलपाडा. साडेतीन दिवसाचा ऑर्डर आहे तो सवने पाटीलपाडा ना. साडेतीन दिवसाच्याच रात्री रात्रीचा ऑर्डर पण आहे तो पण सोगवे सोगवे चढवतपाडा सोगवे चढवतपाड्याला ऑर्डर आहे रात्री. Vedant Musical रात्रीचे ऑर्डर आहे. तर रात्रीची ऑर्डर आहे तर जावं लागेल, तुम्ही पण जाचास मला तर जावं लागेल. पाचवा ऑर्डर आहे तर आमच्या जांबगावला ऑर्डर आहे. पाचवा ऑर्डर आहे तर जांबगावला आहे, जांबगाव मोहपाडा इथं पाचव्या दिवशी ना. सहावा ऑर्डर आहे तो डोंगारी पाटीलपाडा तिथे ऑर्डर आहे. सहाव्या दिवसाचा ऑर्डर रात्रीचा ऑर्डर आहे तो, तर जावं लागेल आपणाला ना. सातवा दिवस आहे तर मोडगाव खोरपाडा नाही खोरीपाडा सॉरी मोडगाव खोरीपाडा सातव्या दिवसाचा ऑर्डर. आणि शेवटचा असा ऑर्डर आहे तो दहावी दिवसाचा सिमिलमार हॉटलाजवळ मनोर, नंदगाव सिमिलमार हॉटलाजवळ मिन मनोर इथे ऑर्डर आहे शेवटचा असा ना. यात काही आपले नवे ऑर्डर असेल तर मी तुम्हाला सांगेन. तो मिलते हैं अगले वीडियो में, बाय. तब तक thank you video देखने के लिए.